नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज मी आलोय अं, पाठीमागणं तुम्ही ओळखलं असेल बऱ्यापैकी, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर यांच्या दावणीला आलोय. आणि दावणीला याचं कारण अं, म्हणाल तर या ठिकाणी खिलार पशुखाद्य म्हणजे जे खास शर्यत शर्यतीच्या बैलांसाठी जे पशुखाद्य तयार केलेलं आहे त्या कंपनीचे अं, या इथं या ठिकाणी अं, अधिकारी आले आहेत. आणि एकंदरीत जरा मोरे सरकारांच्या इकडं ते खाद्य या ठिकाणी ते दिलेलं होतं, तर त्याचा रिझल्ट कसा आहे किंवा त्याच्यापासून काय फरक पडलेला आहे खिलार अं, पशुखाद्यापासून, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आमच्या मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर आणि खिलार अं, पशु खाद्याचे कंपनीचे अधिकारी असो आपल्या ठिकाणी असणार आहेत. त्यांच्याकडून आपण एकंदरीत जाणून घेऊ काय काय रिझल्ट आहे आणि कशा प्रकारे त्याचे काय फायदे आहेत. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो या ठिकाणी आपल्यासोबत मोरे सरकार आणि खिल्लार पशुखाद्य आहे यांची टीम या ठिकाणी एकंदरीत जाणून घेऊ. प्रथमतः मी साहेबांच्याकडे जातो आणि नंतर मोरे सरकारकडून आपण या खिल्लारचा रिझल्ट काय आहे पशुखाद्याचा जाणून घेऊ. सर नमस्ते.
नमस्कार,
प्रथमतः ओळख सांगा तुमची.
मी समाधान शिंदे.
बर.
आम्ही खिल्लार कंपनीचा <clears throat> मी स्वतः चेअरमन आहे. <clears throat> हे अरुण शिंदे आमचे काका आणि कंपनीचे डायरेक्टर आहेत.
बर.
अ, ते उमेश शिंदे आणि अ, ते प्रोडक्शन युनिट पूर्ण हँडल करतात. मग मोरे सरकारांबद्दल तर काय सांगायची गरज नाही, पूर्ण महाराष्ट्राला सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
नक्कीच सर, प्रथमतः मला हे सांगा, जे आपलं आता खिल्लार पशुखाद्य आपण कंपनीने तयार केलं आहे खास शर्यतीच्या बैलांसाठी, अं, याचे आमच्या बैलगाडी मालकांना याच्यानं म्हणजे काय फायदे किंवा ह्याच्यापासून काय रिझल्ट आहे तुमच्या कंपनीतर्फे, म्हणजे आता दिलं गेलेलं आहे बऱ्याच ठिकाणी.
हो. हो.
आज तुम्ही इथं जर मोरे सरकारच्याकडे आलाय, त्याच्या मागे सुद्धा आपण मोरे सरकारकडून सरकारकडून ते जाणून घेणार आहोत, परंतु तुम्ही काय सांगाल बैलगाडी मालकांना ह्याचे फायदे काय आहेत?
नक्कीच. अ, याचे फायदे असे आहेत की हा सर्वात प्रथम हाय प्रोटीनवाला डाएट आहे, ज्याच्यामध्ये आपण भरपूर मात्रा प्रोटीनची दिलेली आहे. त्यामुळे इतरांच्या तुलनेत हे खाद्य अ, सगळ्यात कमी द्यावं लागतं. म्हणजे आपण क्वांटिटी देतो ती पहिल्यांदा कमी द्यावी लागते. आणि याच्यामधून आपल्याला बैलाची अ, कात चमकणे, बैलाच्या पायाच्या खुरा मजबूत होणे, पायाचे स्नायू जे पळण्यासाठी धावण्यासाठी मजबूत गरजेचं असतं होणं, ते पायाचे स्नायू मजबूत होणे आणि पचनशक्ती सुधारणे. पचनशक्ती सुधारल्यानंतर जे पण आपण चारा पाणी देणार आहे ते शंभर टक्के पचन होऊन बैलाला ताकद देण्याचं काम करतो. अशा प्रकारचे अनेक फायदे आपल्याला या फीडपासून होतात.
नक्कीच सर, ह्याच्यामध्ये अं, काय काय वापर केला जातो हे फीड तयार करण्यासाठी?
याच्यामध्ये आपण साधारण एक पाच ते सहा प्रकारच्या पेंडी वापरतो.
बर.
त्यामध्ये शेंगदाणा पेंड असेल, अ, मोहरी पेंड असेल, करडई पेंड असेल, सूर्यफूल पेंड असेल, तीळ पेंड असेल, या प्रकारच्या पाच पेंडी. त्याच्यानंतर धान्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू हे ऋतूनुसार फॉर्म्युलेशन बदलतं त्याप्रमाणे वापरतो.
बर,
आणि डाळींमध्ये सोयाबीनची डाळ असेल, अ, उडीद असेल, अम, हरभरा, अ, तूर, मूग, मटकी या प्रकारच्या डाळी वापरतो. आणि महाराष्ट्रामध्ये बैलांच्या खाद्यामध्ये प्रथमच जे कोणीही दिलेलं नाही ते देण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सप्लिमेंट वापरतो, त्यामुळे हे फीड विथ सप्लिमेंट पण आहे, ज्याच्यामध्ये आपण टॉक्सिन बाइंडर वापरतो, मिनरल मिक्सचर वापरतो, कॅल्शियम पावडर वापरतो आणि ईस्ट कल्चर वापरतो. आणि जे पचनासाठी मदतीचे घटक असतात त्यामध्ये मीठ असेल, हळद असेल, अ, ओवा असेल, सोडा असेल, हे सर्व घटक आपण याच्यामध्ये वापरतो.
नक्कीच सर, याच्यापासून काय साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस वगैरे काय जाणवणार?
नाही, याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट होत नाही. फक्त एक गोष्ट होते की याच्यामध्ये डाळीचं प्रमाण असल्यामुळं याच्यासोबत जर आपण बैलांना दूध दिलं तर ते दूध आणि डाळ हे विरोधी अन्न असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी आपण प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की फीड देत असताना दूध देऊ नका.
म्हणजे ज्यावेळेस आपण हे फीड देणार आहे त्यामध्ये अजिबात दुधाचा वापर करायचा नाही.
हो हो तेव्हा फक्त हो दुधाचा वापर करायचा नाही, कारण जी काही ताकद द्यायची आहे ते आपण पूर्ण प्रयत्न केला याच्यामधून बैलाच्या शरीरात जावी, यासाठी दूध देण्याची काही गरज नाही.
नक्कीच. बरं सर, याच्या फीड्समधून नक्की फीडमधून या शरीरामध्ये काय काय कोणत्या कोणत्या म्हणजे बैलाच्या कोणत्या कोणत्या शारीरिक समस्या मिटू शकतात किंवा कोणत्या कोणत्या शरीरातील कोणत्या अवयवांना याचा फायदा जास्त होतो?
पळणारे धावणारे बैल म्हणलं, शर्यतीचे बैल म्हणलं की भरपूर प्रमाणात कमतरता होत असते ती कॅल्शियमची, कारण हाडांमधील कॅल्शियम पर भरपूर निघून जात असतं.
बरोबर.
त्यामुळे आपण पूर्णपणे त्या कॅल्शियमची जी झीज होणार आहे ती भरून देण्याचं काम करतो. भरपूर प्रमाणात प्रोटीन दिल्यामुळं भरपूर ताकद मिळते, त्यामुळं धावण्यास अजून फायदा होतो. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत आणि जे न्यूट्रिशनली बॅलन्स लागतं बैलाचं शरीर, त्याप्रमाणे ज्या गोष्टी लागतात त्या पूर्ण गोष्टी आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत.
म्हणजे याच्यापासून बैलांना जो पळण्यासाठी जो जे जी ताकद लागते अवयवामध्ये ते पूर्ण याच्यामध्ये तयार होते.
हो हो ती पूर्ण हो पूर्ण ताकद आपण याच्यामधून दिलेली आहे.
तर काय सांगाल एक म्हणजे शेतकरी बांधवांना आपले की हे घेतल्यानंतर ह्याचा रिझल्ट किती दिवसात आहे तुमचा?
आता महाराष्ट्रामध्ये कोणीच सांगत नाही की रिझल्ट येतो की नाही येतो. आपण रिझल्ट येण्याची शाश्वती देतोच, पण आठव्या नवव्या दिवशी रिझल्ट जर स्वतः मालकाने खाऊ घातलं बैलाला आणि त्यांचं रोज बैलाकडे निरीक्षण असेल, लक्ष असेल, तर आठव्या दिवशी शंभर टक्के फरक दिसतो म्हणजे दिसतो.
मित्रांनो, सरांनी सांगितलं की फरक म्हणजे थोडक्यात आपण रिझल्ट म्हणतो की आपण बरेचसे आता बैलगाडी शर्यत म्हणले की बरेचसे खाद्य आहेत, बरेचसे खाद्य आपण या ठिकाणी घालत असतो, डाळे असतील, वरडा असतील, दूध पाजत असतो. सरांनी जर सांगितलं की रिझल्टच्या बाबतीत सर काय म्हणले की जर तुम्ही मनपूर्वक लक्ष दिलं की त्या म्हणजे सकाळ संध्याकाळ खुराक देताना किंवा त्याच्यावरती लक्ष ठेवलं तर आपल्याला आठ ते दहा दिवसामध्ये याचा रिझल्ट दिसून येतो. आपल्यासोबत आता अरुण शिंदे साहेब आहेत, साहेबांच्याकडून थोडं जाणून घेऊ आणि नंतर आपण मोरे सरकारच्याकडून. साहेब नमस्ते, काय सांगाल खिल्लार पशुखाद्य जे खास शर्यतीच्या बैलांसाठी आपल्या कंपनीनं तयार केलं स्वतः तुम्ही प्रोडक्ट, काय माहिती द्याल आमच्या बैलगाडी मालकांना, शेतकरी बांधवांना?
नमस्ते. हम्म. माहिती म्हणजे आपण हे खाद्य तयार करताना आपण म्हणजे महाराष्ट्रातले जे चांगले न्यूट्रिशियन डॉक्टर आहेत हे आपण अपॉइंटमेंट करून त्यांच्याशी खूप चर्चा करून आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आपण हे तयार केलं. ह्याच्यात आपलं प्रोटीनचं प्रमाण सत्तावीस अठ्ठावीस टक्के आहे. त्याच्यामुळं <clears throat> आपल्याला लहान वासरांना तर आपण दोनशे ग्रॅमनी सुरुवात करायला सांगतो. सकाळी दोनशे ग्रॅम, संध्याकाळी दोनशे ग्रॅम आणि नंतर पाव पाव किलो, म्हणजे पंधरा महिन्यापर्यंतच्या वासरांना. त्याच्यानंतर आपण तीनशे तीनशे ग्रॅम द्यायला लावतो, सकाळी तीनशे ग्रॅम, संध्याकाळी तीनशे ग्रॅम.
म्हणजे वयोमानानुसार अं, खुराक वाढवू शकतो आपण.
हां, आणि ज्यावेळेस दुसरा होतो, दुसरा झाल्यानंतर आपण अर्धा अर्धा किलो द्यायला लावतो, सकाळी अर्धा किलो, संध्याकाळी अर्धा किलो.
संध्याकाळी अर्धा.
आणि समजा खूपच मोठ्या मापाचा आहे आपला नंदी समजा, किंवा पाचशे किलोच्या पुढे वेट आहे आणि व्यायाम जर नियमित ते घेत असतील मालक, तर आपण त्यांना दीड किलो किंवा त्याच्यापेक्षा बी लय खूपच हेवी असेल तर त्यांना आपण सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो असं दोन किलो द्यायला सांगतो.
म्हणजे जसं वयोमानानुसार किंवा वजनानुसार म्हणलं म्हणलं तरी चालेल आपण त्या प्रमाणात आपण देऊ शकतो.
हो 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 हो.
अं, नक्कीच सर, अं, आता जसं मगा सरांनी सांगितलं साईड इफेक्ट नाहीत, काय फायदे आहेत, तुम्ही काय सांगाल अं, ह्या हे पशुखाद्य म्हणजे फीड्स बनवण्यामागचा तुमचा उद्देश काय?
उद्देश म्हणजे की वो आम्ही कंपनी स्थापन केली त्या टायमिंगला आम्ही आमचं एक वर्ष तर रिसर्चमध्ये गेलं.
हो.
हां, पण आम्ही मग ठरवलंच असं होतं की प्रोडक्ट काढताना थोडा वेळ लागेल, पण काढताना टोटली म्हणजे टेक्निकली प्रोडक्ट काढायचे. त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस फीड बनवतो तर ती फीड बनवायच्या अगोदर समजा आम्हाला एक पाचशे बॅगची बॅच बनवायची, तर त्याचा अगोदर आमचा फॉर्म्युला होतो, तो फॉर्म्युला आमचा लॅबमध्ये जातो. लॅबमध्ये आम्ही ते चेक करतो की बाबा एवढं प्रोटीन आहे का, एवढं कार्बोहायड्रेट आहे का, म्हणजे हे सगळे घटक तेवढे त्या प्रमाणात आहे का, मग त्यानुसार सगळं लॅबमध्ये टेस्टिंग झाल्यानंतरच आम्ही बॅच बनवतो.
नक्कीच मित्रांनो, अं, जसं आता सरांनी सांगितलं, कुठल्याही म्हणजे कुठलीही गोष्ट बनवताना डायरेक्ट तरी ते आपण मार्केटमध्ये आणू शकत नाही, त्याच्यावरती पूर्ण संशोधन होत असतं, रिसर्च होतो की याच्यापासून काय फायदे आहेत, काय नुकसान आहे, किंवा त्याच्यामध्ये कोणती कोणती कमी अं, प्रमाणात कुठ कुठलं कुठलं वापरलं गेलं पाहिजे, जे जे खाद्य आहे ते ते सरांनी अं, दोघांनी सुंदर अशी आपल्याला माहिती दिली. तर अं, माझी बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही, ह्या अं, खरेदी करावं की अं, आणि कशा प्रमाणात किंवा याच्यापासून काय जनावराला फायदे होऊ शकतात?
जनावरांना भरपूर फायदे होतात ह्याच्यामुळं. मेन म्हणजे आरोग्य चांगलं राहतं, ताकद चांगली वाढते आणि त्याच्यात आणखीन समजा जे गाडा मालक किंवा रेग्युलर व्यायाम घेतात त्यांना तर आणखीन जास्त इफेक्ट दाखवतो फीड, आणखीन म्हणजे जास्त फायदा होतो त्यांना. हा, जर पूर्णच तुमची समजा आता तुम्हाला फेरच काढणं नाही झालं तर आपण उलट कमी करायला सांगतो.
त्यांना फीड
व्यायाम नसला की थोडं कमी करायला सांगतो.
कमी करायला सांगतो आपण.
नक्कीच मित्रांनो, अं, बघा आपण सरांनी माहिती दिली, दोघांनी सुंदर अशी आपल्याला या प्रोडक्टची माहिती दिली आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती राहील, सरांनी दोघांनी सांगितलेलं की आपण एक वेळ जरूर अं, खिल्लार जे पशुखाद्य आहे खास शर्यतीच्या बैलांसाठी या ठिकाणी प्रोडक्ट तयार केलेला आहे, तर आपणही अं, जरूर अं, याचा वापर करून आपल्या अं, आदत असेल दुसरा किंवा चौसा असतील सायदाती मग जनावरांना ट्राय करा. प्रमाण सरांनी सांगितलेलं आहे, माहिती व्यवस्थित दिली आहे की याच्यापासून काय फायदे आहेत, आपल्याला जाणवतंय का नाही, ह्याचा रिझल्ट आवश्यक आहे. आता आपण वळूयात आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर यांच्याकडे. सरकार नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथमतः स्वागत आहे तुमचं. अं, काय सांगाल आता, अं, सरांनी दोघांनी माहिती दिली आपल्याला, आपण स्वतः यूज केलेला आहे आता आपल्या दावणीला. इकडे मित्रांनो रहमान आहे, आता रहमानमध्ये बराचसा फरक जाणवत असेल आपल्याला बघितल्यानंतर, पलीकडे अरमान सुद्धा आहे. परंतु सरकारांनी या ठिकाणी सरांनी सरकारांना यूज करण्यासाठी दिलं की रिझल्टसाठी कशा प्रकारे रिझल्ट येतो हे माहिती करण्यासाठी सरकारांकडून जाणून घेऊ, अं, सरकारांना काय रिझल्ट जाणवलाय. सरकार काय सांगाल अं, आपल्या बैलगाडी मालकांना, अं, शेतकरी बांधवांना, खिलार प्रोडक्ट्स मध्ये काय तुम्हाला फरक जाणवला, आपल्या अं, रहमान आणि अरमानमध्ये काय जाणवला फरक?
प्रथमतः या ठिकाणी मी तुमच्या चॅनलद्वारे परत एकदा सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना वाटतं की माईक हातात म्हणजे हा समालोचकच आहे, परंतु समालोचक करायच्या आधीपासून मी एक बैलगाडी मालक आहे आणि माझ्या दावणीला जवळजवळ नाही म्हटलं तर आता एक म्हणजे एक साठ साठ पासष्ट वासरं आतापर्यंत घडलेली आहेत आणि त्याच्यातलीच आता ही दोन माझ्याकडे वासरं आहेत. बरेच जण या ठिकाणी ॲड करण्यासाठी आता तुम्ही बैलगाडी शर्यतीत जर पाहिलं तर बरेच प्रोडक्ट आलेले आहेत, म्हणजे शर्यतीवर खाद्य आलेत, पेंडे आलेत किंवा असे वेगळे वेगळे असे या ठिकाणी टॉनिक वगैरे आलेले आहेत. परंतु मी प्रथमतः बैलगाडी मालकांना पहिल्यांदाच सांगू इच्छितो की मी वापरलेला खुराक हा एक जास्त दिवस नाही, एक पंधरा म्हणजे आज सोळावा दिवस असेल मी हा रतीब वापरतो. पहिल्यांदा हा रहमान या बैलाला सगळं चारायला लागायचं, म्हणजे चारायला म्हणजे नुसतं असं धरायचं नाही, त्याच्या आत सगळं आत कोंबायला लागायचं तेव्हा तो खायचा. परंतु हा रतीब मी चालू केल्यापासून त्याला नुसतं आता तो वाट बघत असतोय कवा मला रतीब येतोय आणि मला मी कवा खातोय, आणि फरक जवळजवळ पन्नास टक्के त्याच्यात फरक पडलेला आहे. म्हणजे पहिला रहमान आणि आताचा रहमान, आता मध्ये आजारी होता तो एक गोष्ट वेगळी, परंतु पहिल्यात आणि आताच्यात या ठिकाणी डबल फरक झालेला आहे. आणि मी परत एकदा सांगू इच्छितो की या ठिकाणी जशी जाहिरात होती पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, तसं मी परत एकदा या बैलगाडी मालकांना सांगू इच्छितो, मी जसा हा खुराक वापरला ना, खुराक वापरून मला रिझल्ट आलेला, रिझल्ट आल्यानंतर मी काल आवर्जून फोन केला आणि सांगितलं मला अजून एक चार पोती पाहिजेत, कारण मला फरक पडलेला आहे. फरक पडल्यानंतरच माणूस या ठिकाणी म्हणतो की ज्याला नाही मला त्या गोळीचा फरक पडलाय. तसंच मी सांगू इच्छितो मला हा मी आतापर्यंत या बैलगाडी शर्यतीत मी जेव्हापासून बैल सांभाळतोय तेव्हापासून सगळे रतीब मी वापरलेले आहेत. मला सगळे रतीब म्हणजे आहेत, म्हणजे प्रत्येक चेंज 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 करून मी सगळे बघितले, परंतु मला कुठल्याला या- एवढा असा रिझल्ट वाटला नाही एवढा रिझल्ट मला या खाद्याचा वाटलेला आहे.
नक्कीच. सरकार जर सरांनी सांगितलेलं अं, रायमानमध्ये अं, त- खाद्याचा आपण पंधरा सोळावा दिवस आहे आजचा, म्हणजे खाद्य चालू केल्यापासून तुम्हाला काय फरक जाणवतो? कारण तुम्ही आता कंटिन्यू रायमान सोबत आहे. आम्ही काय एका दिवस येतो जातो, कधीतरी बघतो मैदानात किंवा बाकीचे बाहेरचे, परंतु तुमचं रोज सानिध्यात आहे, तुम्ही व्यायाम घेत असता, अं, मैदान असले की सकाळ सोडणे किंवा अं, व्यायाम करून आणणे, परत दिवसभर दावणीला देखरेख करत असता. अं, तुम्हाला काय फरक जाणवला रायमानमध्ये? अं, किंवा सरांनी सांगितलेलं थोडं कातणीला वगैरे पण थोडा फरक पडतो, तुम्हाला काय काय फरक जाणवले खाद्यानंतर? आपल्या बैलगाडी मालकांना, शेतकरी बांधवांना सांगा.
जे या ठिकाणी पैलवान बनवण्यासाठी जो खुराक लागतो, म्हणजे पैलवान असा तसा बनत नाही, त्याला खुराक असेल आणि व्यायाम असेल तरच तो पैलवान. तसे या बैलगाडी शर्यतीत सुद्धा आहे. तुम्ही या ठिकाणी व्यायामाबरोबर त्या जर बैलाला ती जे खाद्य त्याला पाहिजे, जो घटक त्याला पाहिजे तो जर तुम्ही दिला तर तो त्याचं काम करणार का, तर शंभर टक्के पूर्णपणे करणार आहे. फक्त कसं होतं, प्रत्येकाच्या आशा अपेक्षा नुसती तुम्ही चिपाड घालायची, वैरण घालायची आणि म्हणायचं पळ, तर नाही तसं होऊ शकत. कारण त्याला पळायसाठी ताकद अंगात पाहिजे आणि रग आणि ऊर्जा पाहिजे, आणि ऊर्जा जर पाहिजे असेल तर त्यात त्याला तेवढं घटक मिळाले पाहिजेत आणि ते घटक या खाद्यात आहेत. त्यामुळे मला रिझल्ट मिळालेला आहे. मला मी आवर्जून सांगू इच्छितो की असं काय जाहिरात करतोय अशी गोष्ट नाही, मला फरक पडलेला आहे म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मला बैलाला रतीब चारायला लागायचं, तो माझा त्रास वाचलेला आहे मेन. मला आता तो वाट बघ, आता टायमिंगच त्याचा रतिबाचा झालेला आहे, तो आता वाटच बघतोय मला कवा रतीब येतोय.
नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे अं, जसं सरकारने सांगितलं पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, जशी ऍड होती तसंच या प्रकारे अं, सरकारने पहिला त्याचा वापर बघितला, म्हणजे यूज केला, कशा प्रकारे फरक जाणवतोय आणि फरक जाणवल्यानंतरच पुढं चार बॅगा मागवल्या आणि स्वतः आज या ठिकाणी कंपनीचे म्हणजे स्वतः डायरेक्टर असतील, चेअरमन या ठिकाणी आलेत की अं, मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या सर्व बैलगाडी मालकांना, शेतकरी बांधवांना ही माहिती पोहोचावी की अं, आजकाल सरकार कुठं भेसळयुक्त पण जमाना आहे आपण म्हणतो थोडक्यात, तुम्ही म्हणत असता थोडं देशी हायब्रिड, काय काय ठिकाणी भेसळ सुद्धा होत असते, काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
नाही म्हणजे नाही, भेसळ बऱ्याच ठिकाणी भेसळ होते आणि त्यातले त्यात तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या वेळी मी माझ्या स्टेटसला सुद्धा सांगितलं होतं की रतीब तुम्ही बैलाला घालत असताना व्यवस्थित तुम्ही चाळून बघा त्याच्यात काय का, कारण गेल्या एक दोन महिन्यापूर्वी मला एक तार सापडलेली होती, मी रतीब त्यावेळी मी स्टेटस सुद्धा ठेवला होता की बाबा आपण एवढं म्हणजे जीव लावतो त्यांना, आणि जीव लावत असताना जर आपणच आपल्या हाताने जर त्यांना विष देत असेल, ती एक तार म्हणजे विषच आलं, कारण जी पोटात गेल्यानंतर त्या बैलाला जी होणारी यातना नाही ती त्याला बोलता येणार नाही.
चाळून बघा व्यवस्थित. ठेवलं.
फक्त ते ज्या वेळेला आपल्याला अंगावर केस ज्या वेळेला उभा राहील किंवा आणखीन कुठली लक्षण दिसतील तर आपल्याला कळेल की याला काहीतरी कुठला तरी प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळं रतीब घालत असताना मनपूर्वक रतीब हा व्यवस्थित बघून रतीब घातला पाहिजे. आता हे मी प्रोडक्ट वापरले, दोनच पोते मी आतापर्यंत वापरलेले आहेत. दोन पोत्यात मला म्हणजे असं कुठलंच काय वाटलं नाही की बाबा त्याच्यात घाण. आता आपण मठ वापरताना बघू इच्छितो त्यात ब- दगडांचा किती वापर आहे, मुतखड्याचा त्रास बैलांना होतोय का तर ते होतोय, पण माणूस काय करतोय कुठेतरी दुर्लक्ष करतोय आणि दुर्लक्ष करून परत तो तात्पुरता फायदा बघतोय. परंतु तात्पुरता फायदा बघू नका, तो या ठिकाणी तंदुरुस्त तर आपण तंदुरुस्त आणि तो जर पळा तर आपलं नाव होणार आहे. त्यामुळे त्याला जपण्यासाठी या ठिकाणी चांगलं पौष्टिक खायला घाला, थोडंसं कॉस्टली लागेल. थोडंसं कसं होतं माहिती आहे का, कुठल्या पण ह्याला शिक्षण जर तुम्हाला चांगलं घ्यायचं म्हटलं तर चांगल्या शाळेत घालायला लागतं, मग थोडासा खर्च करायला लागतो. तसं आहे, तुम्ही थोडंसं घालत असताना त्यांना पौष्टिक घाला, पौष्टिक घाला तर त्यांच्याकडं रग आणि ऊर्जा कशी निर्माण होईल हे याच्याकडे तुम्ही पहिल्यांदा प्रामुख्याने बघा आणि त्या पद्धतीत बैलांना खुराक चारा, बैल तुमच्या नाव गाजवणार तर गाजवणार
नक्कीच. स- स- बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, शेतकरी मा- सरकारने सुंदर अशी माहिती दिली. कारण स्वतः आता म्हणजे असं काय ॲडसाठी किंवा जाहिरातीसाठी बोलवलं नाही, ते स्वतः घरचे दोन पाळणार आहेत आपल्याला माहित. आता पलीकडे अरमान अलीकडे रहमान आहे, दोघांनाही खुराक आहे.
आज.
रहमानचा आता त्रास वाचलाय, सरकार बोलतात मला हाताने आता चारायला लागत नाही. तो म्हणजे व- काय फरक?
आणि आणखीन एक त्रास त्रास वाचला, तो त्रास त्याचा वाचला, पण दुसरा त्रास असा वाचला, ज्यावेळेला मी मैदानाला जात असतो त्यावेळेला आम्ही दोघं नवरा बायको येत असतो, आपली वस्ती तीन किलोमीटर लांब आहे.
हो.
आता त्याला इथून ह्या गोट्या आणि पडेल मागला गोट्या, आपल्याला इथून आत न्यायचं जर म्हणलं तर आताच्या घडीला अशी कंडिशन झाली की आत जाऊ शकत नाही, ती बेकार परिस्थिती झालेली आहे. म्हणजे तो इतका मस्ती करायला लागलाय की बेफाम मस्ती करायला लागलाय, त्याच्यामुळं उलट मला आता हे सगळं कंपाऊंड वगैरे मारून हे शेड परत दुसरं तयार करायला लागायला लागलं.
नक्कीच.
कारण आपण मैदानात कावा किती वाजता येतो आणि काय होतो आणि कसं होतं, महिलांनी बैल नेताना समजा सुटला भेटला काय तरी विपरीत घडू शकतं, त्याच्यासाठी हा माझा थोडासा आता खर्च वाढलेला आहे.
बरोबर.
परंतु असू द्या, त्यानं मला नाव करून दिलं की नाही, हा खर्च काय आपण किती हो त्याला खर्च घालू, फक्त तो आता तंदुरुस्त झाला.
नक्की.
आणि परत तुम्हाला सांगतो, रहमान हे नाव ऐकायला खरंच माझी एक ज्यानं आदत वयात काळ गाजवलेला, मोठमोठ्या बैलांच्या बरोबर पळलेला आहे. मध्यंतरी त्याचा थोडासा काळ या ठिकाणी वाईट गेला, कारण आजारपणात त्याचा बराच काळ गेला, म्हणजे एक संघर्ष योद्धा आपण त्याच्याकडं म्हणून बघतो.
आजारात होता.
परंतु आता नव्यानं परत आताशी तीन मैदानं झालेले आहेत, उद्याच्या परवाच्याला चौथं मैदान, आणि तो जास्त नाही, मी छाती टोकून सांगतो एक महिन्यात तुम्हाला रिझल्ट या बैलाचा पाहायला मिळणार का तर मिळणार
नक्कीच. अं, आमची सरकार बाळूमामा चरणी प्रार्थना असेल की लवकरात लवकर तुमच्या कपाळाला गुलाल लागावा आणि आनंदाचे क्षण पुन्हा यावे. कारण भरपूर अं, अं, रहमान मग आता आम्ही बघतो मित्रांनो रोज रहमानला भरपूर कस्ता खाल्ली सरकारने, कारण अं, तब्येत म्हणजे ते पॉइंटच त्याचा गावत नव्हता, परंतु आता मोकळा झालाय. अरमानचा काय विषय येत नाही, परंतु रहमानला बरेच दिवस पाच सहा महिने गेले आणि आता कव्हर झालाय आणि त्याच्यानंतर खिलार पशुखाद्याचा वापर झाल्यापासून तर अजूनही फरक पडलेला आहे. त्यामुळं माझी सर्व बैलगाडी मालकांना, शेतकरी बांधवांना जाता जाता विनंती असेल.
आणि दुसरी एक मी सांगू इच्छितो, काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेला आपला बैल आपण तयार करत असतो आणि तयार करत असतो एखादा त्याला जर आजार जडला तर आजार त्याचा बरा कसा होईल यासाठी आपण प्रामुख्याने लय प्रयत्न करतो. मी सुद्धा असा महाराष्ट्रातला कुठला दवाखाना ठेवला नाही, कुठला डॉक्टर ठेवला नाही की मी त्यांच्याकडे पोचलो नाही. फक्त प्रॉब्लेम त्याचा एक सर्दीचं निमित्त झालं, मैदानाला गेलो, फायनलला राहिला आणि फायनलला राहिल्यानंतर पाणी संपलं आणि मुलांनी तिथल्या टाकीचं पाणी पाजलं आणि दुसऱ्या दिवशी पावसात भिजला, हे निमित्त झालं आणि त्याला सर्दी झाली. सर्दी निमोनिया म्हणजे त्याची सर्दी आज तागायच जवळजवळ आता तुम्हाला सांगतो कवर एक सात महिने झालं कवरच झाली नाही. परंतु एक आयुर्वेदिक, आयुर्वेदिक कशासाठी बोलतात, आयुर्वेदिक मला औषध वाटेगावचे जयवंत नांगरे पाटील म्हणून आहेत, त्यांचा आवर्जून फोन आला की तुम्ही एवढे दवाखाने केले परंतु तुमच्या बैलाला एकदा माझं हे औषध एक आयुर्वेदिक आहे, एक दो वापरून बघा.
बर.
आणि काय किती खर्च आला, पाचशे रुपये खर्च आला. आणि त्या पाचशे रुपये आत्ताच्या घडीला हा आपला रहमान पूर्णपणे म्हणजे तंदुरुस्त झालेला आहे.
आता कसली अडचण नाही अजिबात.
कसली कसलीच अडचण नाही त्याला.
आता व्यायामाला वगैरे जाताना सरकार कसं करताय?
नाही, व्यायामाला आता जाताना त्याची म्हणजे रगील तो इतका रगील आहे की त्याला सोडायला सात आठ जण लागतात, त्याच्यामुळे मला त्याला व्यायामाला नेता येत नाही. फक्त काय करतो, इथनं सोडतो आणि असा चालवून फक्त आणतो त्याला.
नक्कीच. अं, मित्रांनो, अं, आता इथं रहमान आहे, परंतु याच ठिकाणी अं, बंदीचा काळ ज्यानं गाजवला बिनजोडला सुलतान होता सरकार याच ठिकाणी आपल्याला बांधलेला असायचा. सुलतान बद्दल जाता आता काय सांगाल?
नाही नाही, सुलतान जे माझं नाव केलेलं आहे ते मी अजून सुद्धा सांगू इच्छितो. पायाची चप्पल आहे ती मी त्या सुलतानचीच घालतो. आणि सुलतानची नंतर या ठिकाणी असंख्य बैल घडली, असंख्य बैल गेली, पण त्याची जागा कोणी घेऊ शकलं नाही. परंतु वाटतंय थोडंसं मनाला की त्याची उणीव या ठिकाणी माझा रहमान भरून काढेल असे मला अपेक्षा आहे.
नक्कीच अं, सरकार शंभर टक्के अं, तुमचे प्रामाणिकपणा कायम बैलगाडी क्षेत्रातला आणि सगळ्यांचं असलेलं प्रेम, आमची बाळूमामा चरणी सदिच्छा की लवकरात लवकर रहमान अगदी सुलतानगत नाही पण त्या तोडीस तोड आपला तयार जो हवा ही आमची बाळूमामा चरणी प्रार्थना असेल. आणि खिलार कंपनीला, खिलार अं, खाद्याला आमच्याकडून शुभेच्छा असतील.
आणि
बोला सर, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मग सरकारने सांगितलं की कुठं तरी खाद्यामध्ये ताराचा तुकडा किंवा असं कुठं बारीकसे काहीतरी येण्याचे चान्सेस असतात चुकून, त्याबद्दल काय सांगाल बैलगाडी मालकांना? तुमच्या खाद्यामध्ये असा यूज आहे का? ह्याच्या संदर्भात तुम्ही काय दखल घेतली का?
आता आपल्या आता ते मला वाटते आठ तार पेडगावचं मैदान एकवीस ला झालं.
एकवीस
तुम्ही आठ तारखेपासून रतीब चालू केलता आपला. आठ तारखेपासून तुम्ही पूर्ण पोत संपवलं, तुम्हाला कुठला तुकडा अशी घाण वगैरे काय दिसली का?
नाही, मला काय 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 जाणवलं.
ह्याचं कारण आहे, आपण ज्यावेळेस धान्य आणि कडधान्य ज्यावेळेस आपल्या मशीनमध्ये क्रश केलं जातं तर आपण खूप हेवी लोहचंबक जिथून ते धान्य उतरतं म्हणजे भरडण्यासाठी, तर तिथं खूप मोठे हेवी लोहचुंबक लावलेले आहेत आपण.
बर.
त्याच्यामुळे ते एक एवढी छोटी अशी टाचणी जरी असेल किंवा साधी पिन स्टेपलरची, तेवढ्या मापाचं सुद्धा ते ओढून घेतात. त्याच्यामुळं आपल्या खाद्यात कधीही ते यायचा प्रॉब्लेम कधीच येणार नाही.
नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे खिलार कंपनीनं जे दखल घेतली महत्वाचे सगळ्यात मोठे की पॉवर पॉवरचे लवचंबक म्हणतो आपण थोडक्यात, की टाचणी किंवा आपली स्टॅपलर पिन जरी त्याच्यातून चुकून गेली असली धान्यातून वगैरे तर ते खेचून बाजूला करतं. त्यामुळं या प्रोडक्टमध्ये असला कुठलाही अं, प्रकार आपल्याला आढळणार नाही. अं, जात जाता मोरे सरकारांच्याकडे जाऊ.
या ठिकाणी सरकार अं, काय म्हणतात पाहूया. सरकार काय सांगाल जात जात आता?
जात नाही, जाता जाता एकच सांगू इच्छितो की माझा त्रास वाचवल्याबद्दल अं, खिल्लार कंपनीचे मी मनपूर्वक अं, आभार मानतो. कारण जो आ- असे माझ्यासारखे असंख्य बैलगाडी मालक आहेत की बरेच बैल आहेत की त्यांना कस्ता घ्यायला लागते. एखाद्या पोराला एखादा पोरगा समजा खात नसलं तर त्याला चारायला लागतं. तसं असंख्य बैल आहेत की मला म- जाता जाता एक तुम्हाला सांगतो, रात्रीच एक चिपळूणकरांचा फोन आला होता निलेशचा की आपला सुद्धा बैल असाच आहे, त्याला सुद्धा चारायला लागतं. म्हणलं मला रिझल्ट पडलेला आहे, फक्त तुम्ही एकदा म्हणलं वापरा आणि तुम्ही वापरून नंतर फक्त मला बोला. कारण ज्यावेळेला आपण अं, ह्यांनी जाहिरात करण्यासाठी आपल्या ब- पेडगावच्या मैदानाला अं, पोती दिली होती, परंतु ती ओपनच्या मैदानाला द्यायची होती, परंतु गाडीला ट्रॉफिक झाल्यामुळं ती पोती का तिथवर येऊ पोच अं, येऊ शकले नाहीत.
हो.
आपण दुसऱ्या दिवशी आदतच्या बैलगाडी मालकांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चार क्रमांकासनी आपण चार पोती दिलेले आहेत. आता ते सुद्धा वापरून ते या ठिकाणी त्यातल्या दोघांचे तर कॉल आले होते, रिझल्ट आम्हाला चांगला मिळाला, कुठून घेतले, मग त्यांना आम्ही मग या कंपनीचा पत्ता सांगितला, फोन नंबर त्यांना दिलेला आहे. तसेच या ठिकाणी पहिल्यांदा वापरा, वापरून या ठिकाणी रिझल्ट आला तर परत आपण मागवा. हे या ठिकाणी जाता येत जाता एक या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालकांना एक मी नम्रतेची विनंती करतो.
नक्कीच. आणि मित्रांनो, कंपनीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या मुलाखतीच्या स्क्रीनवर दिलेलेच आहेत, त्यावरती आपण संपर्क करा आणि आपल्याला या खिलार पशुखाद्याचा अ, वापर करा आणि अनुभव घ्या. एवढं बोलतो आणि थांबतो. तर सर तुमचे धन्यवाद, आपण एवढ्या लांब आलात आणि सरकार तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि बैलगाडी मालकांना विनंती, आपण एक वेळ अवश्य खिलार अ, जे पशुखाद्य आहे खास शर्यतीच्या बैलांसाठी त्याचा एकदा वापर.
सर एक मिनिट.
हा, बोला ना.
हे आपलं खाद्य आता पेडगावला जे आदतचं हिंद केसरी मैदान झालं त्या मैदानामध्ये <clears throat> Devabai म्हणून अं, सुनील राठोड त्यांचा नंदी आहे, तर ते आप त्यांना आपलं खाद्य गेल्या दीड महिन्यापासून चालू होतं.
बरोबर. हो. बर.
हा, तर त्यांना पण खूप फरक पडला, तर त्यांचा आम्ही सत्कार वगैरे जाऊन केला तिथं.
बर.
हो, आणि त्या बाया म्हणजे त्या नंदीने अं, आदतमध्ये एक नंबर केला पेडगावला.
एक नंबर केला हो.
हो, तर त्यांचा आपण जाऊन तिथं सत्कार वगैरे केला.
मग त्यांना रिझल्ट आलेला आहे.
हो, दीड दीड महिनेच वापरत होते, म्हणजे आपलं खाद्य चालू केल्यापासून दीड महिन्यातच त्यांना फरक पडला भरपूर.
नक्कीच मित्रांनो, तर जाता जाता माझी विनंती, आपण अवश्य खिलार पशुखाद्य खास शर्यतीच्या बैलांसाठी तयार केलेलं एक वेळ अवश्य आणा आणि रिझल्टचा सांगितलं सरांनी, व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर आपल्याला आठ ते दहा दिवसामध्ये याचा रिझल्ट योग्य असा मिळाला जाईल. तर अं, अवश्य सर <clears throat> तुम्ही एक चांगलं प्रोडक्ट या ठिकाणी बैलगाडी शर्यतीमध्ये तयार केलं आणि असंच अं, तुमच्याही कंपनीला आम्ही शुभेच्छा देतो आणि आमच्या बैलगाडी मालकांना नक्कीच तुमच्या खिलार खाद्याचा चांगला प्रतिसाद मिळेल ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.